नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. या सुट्ट्यांमध्ये चला गणिताचा पाया भक्कम करूयात, कारण मित्रांनो ही जी सिरीज मी या सुट्ट्यांमध्ये तुमच्यासाठी बनवली, आता तुम्ही 9वीतून 10वीत जाणार, 8वीतून 9वीत जाणार किंवा 10वीतून 11वी 12वीमध्ये पुढे तुम्ही जाल, कुठल्याही इयत्तेमध्ये जाल, गणित जे आहे बेसिक जे आहे त्याच्यामध्ये खूप अडचणी येत असतात. त्याच्यामध्ये बेरजेपासून आपण सुरुवात करणार आहोत आणि ही बेरीज फक्त नॉर्मल संख्यांची नाही आहे, म्हणजे इथं नैसर्गिक संख्या किंवा पूर्ण संख्या पूर्णांक संख्या नाही, तर अपूर्णांक संख्या असतील, त्याचबरोबर दशांश अपूर्णांक संख्या असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अवघड जी काही गणित असतात बेरजेची ती सुद्धा आपल्याला जमली पाहिजे, कारण तिथं खूप प्रॉब्लेम येतात. म्हणजे पॉईंट्समधले, म्हणजे 7.28 अधिक 12.5 वगैरे किंवा 7/8 अधिक 2/3 वगैरे अशा प्रकारची जर गणित आली की डोक्याला ताप येतो. तर प्रत्येक प्रकारच्या एक्झाम्पलवरती मित्रांनो चर्चा करणार आहोत आणि काही महत्त्वाच्या ट्रिक्स ॲडिशनच्या अनुषंगाने, बेरजेच्या अनुषंगाने आपण बघणार आहोत. त्यामुळे ही व्हिडिओ आणि इथून पुढच्या सगळ्या व्हिडिओ खूप महत्त्वाच्या आहेत. रोज एक एक व्हिडिओ, सध्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्याच्यानंतर मग लसावी मसावी असेल, त्याच्यानंतर वर्ग करण्याच्या ट्रिक्स असतील आणि पुढे खूप साऱ्या इम्पॉर्टंट मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. ओके, त्यामुळे ही सिरीज महत्त्वाची आहे. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, आपण addition या ठिकाणी कशी करायची. आता हे सुरुवातीला मी मुद्दाम ही चार गणितं घेतलेली आहे सिम्पल सिम्पल, कारण सिम्पलवरून आपण डिम्पलकडे जाऊयात, कारण सिम्पल गणितं जर जमली तर बाकी नंतर अवघड. आता सुरुवातीला मी मुद्दाम ही छोटी छोटी सिम्पल गणितं घेतल्यात आणि ही झाली की नंतर मग आपण अवघड गणिताकडे बघूयात. ही चार झाली की मग पुढे जरा थोडीशी वेगळ्या पद्धतीचे एक्झाम्पल्स आपल्याला बघायचे आहेत, त्याच्यामुळे काय काळजी करायची नाही. अरे क्या हो रहा है भाई. हा बघा या ठिकाणी बघा 12 अधिक 25. आता इथं बेरीज करताना आपण काय करतो, इथून डाव्या बाजूने कधी पण करायची. 12 अधिक 25 म्हणजे पहिले या दोघांची आपल्याला काय करायची, बेरीज करायची. 2 अधिक 12 किती झाले, सॉरी 2 अधिक 5, 2 अधिक 5 किती 7 झाले. ओके, आणि 1 अधिक 2 किती झाले 3. तर ही अशी आपण बेरीज करतो, 37 हे आपल्याला माहिती आहे, परफेक्ट उत्तर आलं आपलं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे जर आपण बघितलं पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी बघा, या ठिकाणी हो बघा इथं परत बघूया, इथं आलं. आता इथं बघा 7 आणि 9, 7 आणि 9 किती झाले, 9 अधिक 7 किती झाले बाबा 16. मग 16चे 6, हातच्याला आला 1, बरं का, 16 आले आपल्याकडं. मग 16 आल्यानंतर 16चे 6 लिहायचे आणि 1 जो आहे तो कुठं जातो आपला, वरती जातो हातच्याला. ओके, मग किंवा इथं खाली लिहिलं तरी चालेल, वर लिहा किंवा खाली लिहा, पण एकाच ठिकाणी लिहा. आता बघा, आता या तिघांची बेरीज करायची, 1 8 आणि 2, 8 आणि 2 10, 10 आणि 1 11, म्हणजे इथं किती आलं बाबा 116 आलं उत्तर. एकदम सिंपल विषय. ठीक आहे, आता इथे बघा, इथं 3 संख्या असतील तर मग काय करायचं बाबा, 3 अंकी संख्यांची बेरीज बघा, 9 अधिक 9 18, पहिली या दोघांची बेरीज करणार आपण, 9 अधिक 9 18, 18चे 8 लिहिले, हातच्याला घ्यायचं वर, 5 आणि 1 6, 6 आणि 8 झाले 14, 14चे 4, हातच्याला आला 1.
5 आणि 3 8, 8 आणि 1 9, किती झालं बाबा 948 आपलं उत्तर आलं. एकदम सिंपल विषय आहे, हे तुम्हाला माहिती आहे. ओके, त्याच्यानंतर इथं बघा 6 अधिक 5 किती होतात 11, 11चे 1, आजच्याला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 7 11, ह्या तिघांची बेरीज करायची बरं का. 7 आणि 3 10 आणि 1 11चे 1, परत हातच्याला 1. आता परत तिघांची बेरीज 1 2 आणि 5ची, 1 आणि 2 किती झाले 3, 3 आणि 5 झाले 8, 811. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट आपल्याला करता येतील. आता समजा एखाद्या वेळेस जर आपल्याला प्रश्न विचारला असा की बाबा 527 अधिक 48 यांची बेरीज करा, तर इथं मांडणी करताना बरीचशी मुलं चुकतात. आजही मी बघतो 8वी 9वी 10वीची मुलं पण चुकतात. कसं होतं, 527 इथं लिहिल्यानंतर अधिक लिहून 48ला कुठं मांडायचं, तर काही मुलं काय करतात 48ला इथं लिहितात, तर ही मांडणी चुकीची आहे, बरोबर का. एक 3 अंकी संख्या असेल, एक 2 अंकी संख्या असेल तर इथं गडबड होते. मग 48ला इथं नाही लिहायचं आपण, 48ला इथं पुढे लिहायचं बरं का. एक अंकी संख्या म्हणजे एकक अंक, एकक स्थानचा अंक, मग दशक स्थानचा अंक, अशा प्रकारे मांडणी करायची. इथं मध्ये मांडणी नाही करायची, शेवटपासून करायची. ओके, मग आता बेरीज करा. 7 आणि 8 15 होतात, 15चे 5 लिहिले, हातच्याला 1, 2 आणि 1 3 होतात, 3 आणि 4 झाले 7, इथं लिहिले 7, 5 आणि 5 आपल्या जागेवर 1 जशीच्या तसे इथं झाले 575. तर अशा प्रकारे आपल्याला ही मांडणी व्यवस्थित करता आली पाहिजे. ठीक आहे, आता पुढे जाऊयात मित्रांनो. पुढे आता वेगळ्या प्रकारची गणित आपल्याला बघायची, छेदांची जी काही गणित आहेत, अपूर्णांक जी आहेत संख्या, त्यांची बेरीज कशी करायची ते आपण बघूयात. ओके, आता इथे बघा, इथे 9.25, आता या प्रकारच्या गणितांमध्ये गडबड होते. 9.25 अधिक 8.76, बाबा काय करायचं? पहिली गोष्ट, यांची मांडणी करत असताना अशा प्रकारच्या एक्झाम्पलमध्येच आपल्याला जास्त प्रॉब्लेम येतात. मगाशी जी गणितं बघितली तिथं अडचणी नाही आहेत, पण इथं गडबड होते. मग इथं काय करायचं, पहिली गोष्ट 9.25 लिहायचे आणि अधिक 8.76 लिहिताना इथं पहिला पॉईंट लिहा, पॉईंटच्या खाली पॉईंट लिहायचा आणि इथं 8 आणि नंतर मग पुढे 76, बरं का, लक्षात घ्या. इथं कॅल्क्युलेशन करताना पॉईंटच्या खाली पॉईंट देऊन आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. मग आता इथं काय होईल, आता बेरीज करा, जशी जनरल मगाशी बेरीज केली होती तशीच करा. मग 6 आणि 5 11 होतात, 11चे 1, हातच्याला 1, 2 आणि 1 3 आणि 7 10 होतात, 10चे 0, हातच्याला 1. आता बघा इथून पुढचं कॅल्क्युलेशन करताना पॉईंट येतोय, मग तो पॉईंट इथं लिहा. पॉईंट लिहिल्यानंतर या तिघांची बेरीज 9 आणि 1 10, 10 आणि 8 18, किती झालं बाबा 18.01. तर अशा प्रकारे हे सगळं कॅल्क्युलेशन जे आहे ते आपल्याला करता आलं पाहिजे. एकदम सिंपल विषय. आता इथे बघा, हा पॉईंट जर आपण बघितला तर इथे काय होईल बाबा, बघा 0.46 आणि अधिक 5.8 आहेत. मग पहिला पॉईंट लिहिला इथं, तर इथं 5 आहेत आणि इथं 8 आहे. मग आता हे पॉईंटच्या खाली पॉईंट लिहिले. आता इथे बघा ना, 6च्या खाली काहीच नाही आलं.
6च्या खाली काहीच नाही आलं. आता मगाशी एक कन्फ्युजन होती, तुम्ही म्हणाल की सर मगाशी काय गडबड झाली बघा, 576 वगैरे काहीतरी संख्या होती अधिक 48. इथं कॅल्क्युलेशन करताना 576 आणि नंतर 48 आपण कसं लिहिलं, एकदम पलीकडे लिहिलं, बरोबर ना, 48ला इथं लिहिलं शेवटी. मग ह्या 8ला पुढं का नाही लिहिलं, याचं कारण असं की इथं पॉईंट आहे. ज्यावेळेस पॉईंटमधलं दशांश अपूर्णांकातलं गणित असेल त्यावेळेस तुमचा पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. जर इथं असं असतं की बाबा 146 अधिक 58 असं असतं, काय दशांश पूर्णांक नसता, मग तुम्ही असं लिहिलं असतं 146 अधिक 58, मग इथं पॉईंटच्या खाली इथं डायरेक्ट असं लिहिलं, अशी मांडणी केली असती. तर एवढं लक्षात ठेवायचं आहे, हा घोळ करायचा नाही, मिक्स करायचा नाही. इथं काय आता इथे काय होईल बाबा, पॉईंटच्या खाली पॉईंट दिला, आता इथं काहीच नाही म्हणजे 0 असतो, एवढं लक्षात घ्या. 5.80 असतात. 6 आणि 0 6, 8 आणि 4 12चे 2, हातच्याला 1. आता इथं पॉईंट आहे तो इथं लिहा, 5 आणि 1 किती झाले 6, 6.26, विषय संपला. तर हे कॅल्क्युलेशन आपल्याला ही गणितं जी आहे ती अशा प्रकारे सोडवावी लागतील. ठीक आहे, आता पुढे बघा, पुढे आणखी काही एक्झाम्पल घेऊयात. बघा इथं हे बघा, अजून घेऊ आपण काही एक्झाम्पल. बघा इथं काय करायचं, 356 अपतक 56.56, ओके, आणि अधिक इथं पॉईंटच्या खाली पॉईंट घ्यायचा 20.76. लक्षात आलं, पॉईंटच्या खाली पॉईंट, नाही तर अशीच मांडणी करायची, एवढी गोष्ट लक्षात घ्यायची. ओके, पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे. आता करा कॅल्क्युलेशन, 6 आणि 6 12, त्याचे 2, हातच्याला 1. आता या तिघांची बेरीज 5 आणि 1 6, 6 आणि 7 किती झाले 13, 13चे 3, हातच्याला 1. आता इथं पॉईंट आहे ना, मग त्या पॉईंटला लिहिलं 6 आणि 1 7, 5 आणि 2 किती झाले 7, आणि हा 3 आपल्या जागेवर 377.32. तर हे जे पॉईंटमधले जे गणित आहे तिथं गडबड झाली नाही पाहिजे. अजून एक एक्झाम्पल घेऊ आणि नंतर मग आपण थोड्याशा पुढच्या वेगळ्या प्रकारच्या एक्झाम्पलकडे जाऊयात. इथे बघा 22.285, ओके, प्लस आता पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे 314, 3.14, 3.14. ओके, याला पलीकडे पॉईंटच्या खाली पॉईंट, ज्यावेळेस दशांश अपूर्णांकातली गणितं असतात त्यावेळेस पॉईंटच्या खाली पॉईंट आला पाहिजे, मी तुम्हाला म्हटलं. ओके, आता इथे एक झिरो घ्या. ओके, काहीच नाही म्हणजे झिरो, जिसका कोई नव्हता इसका झिरो होता इधर. 5 अधिक 0 5, 8 आणि 4 12चे 2, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4 लिहिले, इथं दिला पॉईंट, 2 आणि 3 किती झाले 5, आणि हे आपले 2. तर अशा प्रकारे 25.425 उत्तर आपल्याकडे आलेलं आहे. तर अशा प्रकारे हे सगळं कॅल्क्युलेशन आपल्याला करता येऊ शकतं. आता तुम्हाला सोडवण्यासाठी मी काही एक्झाम्पल्स देतो. बघा या ठिकाणी तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरणं देतो, 2-3 उदाहरणं देतो. चला पहिलं एक एक्झाम्पल तुम्ही सोडवा. 2.48 अधिक 7.12 हे घ्या. दुसरं एक्झाम्पल घ्या, 48.32 अधिक 324.18, हे दोन गणितं जी आहेत ती तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही ट्राय करा, स्क्रीनशॉट मारून नंतर सोडवा वाटलंच तर. आता आपण काय करू, पुढच्या एक्झाम्पलकडे जाऊयात. पुढे काही एक्झाम्पल आहेत ते आपण बघूयात.
आता अशा प्रकारच्या गणितांमध्ये सुद्धा अडचणी येतात, इथं पण अडचणी येतात. आता इथं काय करायचं बाबा, अशा प्रकारची गणितं दोन टाईपची असतात. बघा आता इथं ही दोन एक्झाम्पल तुम्ही नीट बघा आणि मी इथं लिहितो 7/4 अधिक 5/2. आता इथं जर आपण बघितलं तर इथं 18 18 छेद समान आहे, इथं 6 6 छेद समान आहे, पण इथं छेद समान आहे का नाही आहे. तर छेद समान नसताना एक वेगळी पद्धत आहे आणि छेद समान असताना वेगळी पद्धत आहे. आता इथं छेद समान आहे म्हणून आपण हे बघूयात. आता याला एक काय म्हणतात ते लक्षात घ्या. इथं 2/18 हा जो एक अपूर्णांक आहे याच्यामध्ये काय लक्षात घ्या, हा जो 2 आहे याला म्हणतात अंश, वर जो असतो त्याला म्हणतो अंश आणि खाली जो 18 आहे त्याला आपण म्हणतो छेद. एवढं लक्षात घ्यायचं, वर असतो तो अंश आणि खाली असतो तो छेद, एवढं फक्त आपल्याला समजून घ्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता जाऊयात चला पुढे. इथं जर छेद समान असेल तर लक्षात घ्या डायरेक्ट बेरीज करायची, खाली छेद एकदाच लिहायचा 18 आणि वरच्यांची डायरेक्ट बेरीज 2 अधिक 4. समजलं? एकदम सिंपल साधा विषय आहे. छेद समान 18ला एकदाच लिहिला आणि वर बेरीज 2 अधिक 4. ओके, 2 अधिक 4 किती, 6 भागिले 18. एवढं लिहिलं, एवढं लिहिलं तरी झालं. पण इथून पुढे एक लक्षात घ्या, इथून पुढे जर तुम्ही 9वी 10वीला असाल तर अशा प्रकारची काही गणित आली म्हणजे अशा प्रकारचं डायरेक्ट गणित येत नाही, पण तुम्ही मोठी मोठी गणितं सोडवताना मध्ये या पायऱ्या येतात. मग 6 आणि 18 कितीच्या पाड्यात येतात, 2च्या. मग दोघांना दोनाने तुम्ही भाग लावू शकताय. कसं, बे त्रिक 6 बे नवे 18, सॉरी बे त्रिक किंवा तीनाने भाग जाऊ शकतो, तीनाने पण जाऊ शकतो. 3 दुने 6 3 सक 18, अशा प्रकारे 206 उत्तर येईल. आता इथे पण बघा छेद समान आहे 6, त्याला एकदाच लिहायचं, समान आहे एकदाच लिहिलं. आता वर बेरीज केली 12 अधिक 9, 12 अधिक 9, 9 अधिक 12 किती झाले बाबा, 21 भागिले 6. 21 भागिले 6 एवढं लिहिलं तरी चालेल, किंवा दोघांना तीनाने भाग जातो, तीनाने भाग लावला 3 7 21, 3 दुने 6, अशा प्रकारे सुद्धा हे कॅल्क्युलेट करता येऊ शकतं. ठीक आहे, तर इथं लक्षात घ्यायचं छेद समान असेल तर डायरेक्ट अंशांची बेरीज करायची आणि छेद खाली एकदाच लिहायचा बास. आता पुढे काही एक्झाम्पल्स थोडीशी वेगळ्या पद्धतीचे आहेत. आता इथे बघा, इथे बघितलं तर इथं छेद सारखा नाही, इथं 4 आणि इथं 3 आहे. मग अशा टायमाला तिरकस गुणाकार करणं जास्त उपयोगी आहे. बघा या दोघांचा गुणाकार करायचा 3 आणि 3चा. ओके, काय झालं, 3 गुणिले 3 दोघांचा गुणाकार करायचा, मध्ये बेरजेचं चिन्ह आहे आणि त्याच्यानंतर कोणाचा गुणाकार करायचा, 4 गुणिले 5 यांचा गुणाकार करायचा, 4 गुणिले 5 यांचा गुणाकार करायचा आणि भागिले खाली छेदाला या 4 गुणिले 3 यांचा गुणाकार करायचा, 4 गुणिले 3. प्रक्रिया मोठी आहे पण हे कॅल्क्युलेशन असंच करावं लागणार आहे. जर छेद समान नसेल तर इथं तिरकस गुणाकाराचा आधार घ्यावा लागणार. बघा कसं केलं आपण, 3 गुणिले 3 पहिला यांचाच गुणाकार करा शक्यतो, लक्षात घ्या 3 गुणिले 3 मध्ये अधिकचं चिन्ह आणि मग 4 गुणिले 5, ओके, आणि मग भागिले 4 गुणिले 3. लक्षात आलं तुमच्या, 3 त्रिक 9 अधिक 4 पंचे 20 भागिले 4 त्रिक 12 झालं. मग आता कॅल्क्युलेशनमध्ये काय येईल आपल्याकडं, 9 आणि 20 29, ओके, आणि भागिले 12 झालं उत्तर. एकदम इझी विषय आहे तिरकस गुणाकार. इथे पण बघा, इथे काय करणार, पहिला या दोघांचा गुणाकार 8 गुणिले 5, 8 गुणिले 5, छेद समान नाहीये त्याच्यामुळं वजा 12 गुणिले 3, वजा 12 गुणिले 3 आणि भागिले काय राहिलं 3 गुणिले 5, ठीक आहे, भागिले सॉरी अधिक अधिक अधिकचं चिन्ह 3 गुणिले 5. लक्षात आलं, इथं वजाच असतं तर वजा दिला असतं, अधिक आहे म्हणून अधिक. काय केलं, पहिला या दोघांचा गुणाकार 8 गुणिले 5, नंतर या दोघांचा गुणाकार बेरीजेचं चिन्ह देऊन दोघांचा गुणाकार 12 गुणिले 3 आणि भागिले खाली 3 गुणिले 5 झालं. 8 पंचे 40 या दोघांचा गुणाकार अधिक 12 त्रिक 36 आणि भागिले 3 पाची 15, 36 आणि 40 दोघांची बेरीज किती झाली 76 आणि भागिले आपले 15 आलं आपलं उत्तर. अशा प्रकारे हे सगळं कॅल्क्युलेशन आपल्याला करता येईल. तर छेद समान नसेल तर तिरकस गुणाकार करायचा, छेद समान असेल तर काय करायचं हे तुम्हाला सांगितलं. दोन्ही प्रकारचे एक्झाम्पल्स झालेत. अजून थोडंसं पुढे जाऊयात, आणखी काही एक्झाम्पल्स आहेत का बघा. आता इथे बघा, इथं पण छेद समान नाहीये. आता बघा, पण कधी कधी काय होतं की छेद समान नसेल तर दोन गोष्टी असतात बघा. इथं तुम्ही आणखी वेगळी हे गणित तुम्हाला दोन मेथडने सांगतो. चला, इथं तुम्ही काय कराल बाबा, तिरकस गुणाकार 4 9 गुणिले 4 कराल, ही एक पद्धत आहे, छेद समान नाहीये ना, आणि 2 गुणिले 11 कराल, अधिक 2 गुणिले 11 आणि भागिले 2 गुणिले 4, 2 गुणिले 4 झालं. काय केलं, तिरकस गुणाकार 9 गुणिले 4 अधिक 2 गुणिले 11 भागिले 2 गुणिले 4, 9 चौक 36 अधिक 11 दुने 22 भागिले 4 दुने 8, ठीक आहे, बरोबर. 36 आणि 22 दोघांची बेरीज करा, 6 आणि 2 8, बघा अशी करा बाबा, 36 अधिक 22, हा 6 आणि 2 8 आणि इथं 58 झाले. किती झाले बाबा, 58 भागिले 8. आता 58 भागिले 8 एवढं लिहिलं तरी चालेल, पण 58 आणि 8 दोघांना कितीने भाग जाऊ शकतो, दोघांना सुद्धा भाग जाऊ शकतो दोनाने. मग 58ला दोनाने भाग लावला, अशा प्रकारे दोनाने भाग लावला आपण 58ला, बे दुने 4, बरं पाचातून 4 गेले 1, वरून आले 8 आणि बे नव्वे 18, 18तून 18 गेले 0, म्हणजे किती येतात 29. 58ला दोनाने भाग लावला 29 आणि बे चौक 8 म्हणजे 29/4 आले. ही एक पद्धत आहे, मी तुम्हाला दुसरी पण पद्धत सांगणार आहे हे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी, पण ती नंतर, पहिले हे बघू. इथं परत 19 गुणिले 4 करणार तुम्ही, त्याच्यानंतर बेरीज 7 गुणिले 16 करणार, 16 गुणिले 7 करणार आणि नंतर भागिले 16 गुणिले 4 करणार. एवढा सगळा विषय आहे. आता 19 गुणिले 4 बरं का, गुणाकार करा, 19 गुणिले 4, 4 9 36चे 6 हातच्या 3, 4 के 4 5 6 7 76 आले.
अधिक 16 गुणिले 7 करा, नसेल पाडा येत काय लाजायचं, गुणाकार करा सरळ. 16 गुणिले 7, 7 सकून 42 चे 2 हातच्याला आले 4, 7 1 7 आणि 4 11, 112 अधिक 112 करा आणि भागिले 16 चौक 64 करा, झालं. आता काय करायचं, 76 अधिक 112 यांची बेरीज करायची. 112 अधिक 76, इथं आले 6 आणि 2 8, 7 आणि 1 8 आणि हा 1, 188 भागिले 64, 188 भागिले 64. ठीक आहे. आता या दोघांना कशाने भाग जाऊ शकतो, 188 आणि 64ला दोनाने. दोनाने जर भाग लावला तर काय होतं बघा, बघा 188 किंवा चाराने लावून बघा, 188 भागिले 4, चाराने लावला तर 4 चौक 16, 18तून 16 गेले 2, वरून आले 8, 4 7 28, 28तून 28 गेले 0, किती 188ला चाराने भाग लावला की 47 येतील. आणि 64ला जर चाराने भाग लावला तर 16 येतील. 64ला तुम्ही चाराने भाग लावून बघा, 64 भागिले 4, 4 1 4, 7तून 4 गेले 2, वरून आले 4 आणि 4 6 24, 16, 47 भागिले 16 हे आपल्याकडे उत्तर येईल. म्हणजे ही गणितं आपल्याला अशी सोडवावी लागतील, ही तुम्हाला पुढच्या वर्षी उपयोगी पडतील. पण लक्षात घ्या मित्रांनो या स्टेप. आता हे गणित सोडवण्याची आणखी एक वेगळी थोडीशी मेथड, म्हणजे थोडीशी आणखी सोपं जर तुम्हाला करायचं असेल तर सांगतो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घ्या. आता ही एक मेथड झाली. आता बघा, पहिली गोष्ट तिरकस गुणाकार करणं, बरोबर. आता ह्या दोन गणितांमध्ये तुम्हाला एक नीट लक्षात घ्या, ऑब्झर्वेशन करा. इथं 4 आणि 3, 3 आणि 5 ही दोन गणितं, आणि इथं जर बघितलं तुम्ही तर इथं 2 4 आहे आणि 16 4 आहे. इथं तुम्ही छेद समान करू शकता का? छेद समान नसेल तर आता बघा इथं 4 आहे, आता ह्या दोनाच्या जागेवर तुम्हाला 4 आणता येईल. या दोनाला जर तुम्ही दोनाने गुणलं तर 4 येतील, म्हणजे छेद समान होऊन जाईल. दोनाला जर दोनाने दोनाला गुणलं तर इथं 4 येतील, म्हणजे 4 4 छेद समान होईल. इथं जर या चाराला जर तुम्ही चाराने गुणलं तर 4 चौक 16 येईल, म्हणजे इथं सुद्धा 16 16 येईल आणि छेद समान होतील. तसं इथं छेद समान नाही होत. इथं बघा, इथं तुम्ही असं चाराला तीनाला कुठल्याही संख्येने गुणल्यावर उत्तर 4 येणार नाही, किंवा इथं तीनाला कुठल्याही संख्येने गुणल्यावर उत्तर 5 येणार नाही. मग इथं तिरकस गुणाकारचा पर्याय खूप सोपा वाटतो, पण इथं तुम्ही छेद समान करू शकताय. ओके, मग छेद समान करू शकताय तर तुम्ही समान करू शकता, जिथं करू शकताय तिथं तुम्हाला छेद समान करता येऊ शकतं. मग इथं आपण चला छेद जर समान करण्याचा प्रयत्न केला, इथं 4 येणार तर इथं पण आपण 4 आणू. मग ह्या दोनाच्या जागेवर 4 आणण्यासाठी दोनाला कितीने गुणावं लागणार, दोनाने. मग काय करायचं, ह्या 9 गुणिले 2 करायचं आणि भागिले 2 गुणिले 2, या दोघांना वर आणि खाली दोनाने गुणायचं आणि अधिक 11/4 जसेच्या तसे. मग काय होईल, 9 दुने 18 भागिले बे दुने 4 आणि अधिक हे 11/4 जसेच्या तसे. आता छेद 4 समान आहे, त्याला एकदाच लिहा आणि 18 अधिक 11 लिहा, 18 अधिक 11, 18 अधिक 11 किती 29 आणि भागिले 4, उत्तर तेच येतं तुम्हाला मागाशी जे आलं ते. आता इथं छेद समान करण्यासाठी 4च्या जागेवर 16 येऊ शकतात, मग 4च्या जागेवर 16 आणण्यासाठी 4ला कितीने गुणावं लागणार? 4ला 4ने गुणावं लागणार. मग 19 भागिले 16 आपल्या जागेवर अधिक 4ला म्हणजे 7 छेद 4ला, 7 छेद 4ला सुद्धा 4ने गुणायचं, वर आणि खाली 4ने गुणा. मग काय होईल? 19 भागिले 16 अधिक 7 चौक 28 आणि भागिले 4 चौक 16. आता दोघांची बेरीज करा. 16 दोन वेळा छेद समान आहे, एकदाच लिहा आणि 19 अधिक 28 यांची बेरीज करा. किती झाले? 9 आणि 8 17चे 7, हातच्याला 1, 1 2 3 4 47, म्हणजे 47 भागिले 16 हे आपलं उत्तर आलं. तर एकंदरीत अशा प्रकारे ही सगळी गणितं, ही सगळी बेरीज जी आहे ती आपल्याला करता येऊ शकते. व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट आहे. असं वाटतं की बाबा बेरीज शिकायचे मला, पण या गोष्टींमध्ये खूप कन्फ्युजन होते. या प्रकारची गणितं आली तर खूप अडचणी येतात दहावीला गेल्यावरती किंवा कुठल्याही इयत्तेमध्ये असाल तर ही गणितं, हे कॅल्क्युलेशन्स आपल्याला आले पाहिजे. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल मित्रांनो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.